तालुक्यात विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे चुरस निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्याविरुद्ध शिवसेनेच्या संजना जाधव आणि माजी आमदार व अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांचे आव्हान आहे. हर्षवर्धन जाधव आणि संजना जाधव या पतीपत्नीतील लढतीमुळे राज्याचे लक्ष मतदारसंघाकडे लागले आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघात उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे, पण मतदारांशी संपर्क साधताना अनेकांची दमछाक होत आहे. आचारसंहिता आणि कार्यकर्त्यांची वानवा असल्यामुळे पदाधिकारी जेरीस आले आहेत. महायुतीच्या उमेदवार संजना जाधव व महाविकास आघाडीचे उमेदवार उदयसिंग राजपूत आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यात प्रमुख लढत आहे. या उमेदवारांची मतपेरणी वर्षभरापासून सुरू होती. महाविकास आघाडीचे उमेदवार उदयसिंग राजपूत 5 वर्षातील विकास कामांचा पाढा वाचून दाखवत आहे.